तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे की स्वामी समर्थ महाराजांना कांदा लसूण चालतो का, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर म्हणलं चला आज आपल्याला जेवढं होईल तेवढी आपण थाली बनवूया त्यांच्यासाठी. तर ह्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ हे आता मळून घेते व्यवस्थित.
आपली आता कणिक मळून झालेली आहे. आता साईडला ठेवूया ह्याला. आता आपण आंब्याचा रस बनवाय घेऊया. आता ह्याला स्वच्छ मी पाण्यात भिजवून ठेवलं होतं, अर्धा तास झालं. आता स्वच्छ धुवून घेते याला. आता मी सगळा ह्या आंब्याचा पल काढून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये साखर घालून बारीक करून घेते आणि थोडंसं चिमूटभर एक नमक पण टाकायचं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे काळा पडून म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं, म्हणजे आपला काळा पडत नाही रस. आता हे बारीक करून घेते. आता ह्याच्यामध्ये इलायची पावडर टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून आता ह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. आजच्यात आपण जे थाली बनवणार आहे त्याच्यासाठी आपण कांदा नाही वापरणार, लसूण पण नाही. आता आपण पिवळा सुका बटाटा करून घेऊया. त्यासाठी मोहरी आणि जिरं टाकून फोडणी देते. हिरवी मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट बनवून घेतली होती, ती घालून घेते आणि आता ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. हळद पावडर घालून घेते, जिरं पावडर आणि धनिया पावडर ती पण घालून घेते. आणि आता हे बटाटा आपण घेतला होता वाफलून, ते जास्त बारीक फोडी करून घेतले ते मी. आणि आता ह्याच्यामध्ये मी नमक टाकून घेते. आता हे तयार झाला आपली बटाट्याची भाजी. तर मी मटरची तरीवाली भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी मटर घेतलं होतं, ती थोडंसं भाजून थोडंसंच ह्याला बारीक केलं, जास्त करायचं नाही, बघू शकता. आणि आता इकडे मी आलू ठेवलाय, ह्याला आलू थोडा फ्राय करून घेते ह्या मटरच्या भाजीला. आता जिरं घालून घेते, मोहरी पण घालून घेते ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये टमॅटोची मी बारीक प्युरी करून घेतली होती, ती घालून घेते. एका टमॅटोची पेस्ट करून घालायची. आता ह्याच्यामध्ये जिरं पावडर, धनिया पावडर, लाल तिखट, हळद घालून घ्यायचं. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता आपल्या भाजीला तेल सुटले. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा फ्राय करून घेतला होता ती पण घालून घेऊया. मटर पण आपण घेतलं होतं. आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आपण.
आता ह्याच्यामध्ये नमक टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट 1-2 चमचे करून घेतलं होतं, ती पण घालून घेते. आणि आता ह्याला आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊया. बघू शकता आपली आलू मटरची भाजी पण मस्त अशी चमचमीत झालेली आहे, तरीदार अशी मी बनवलेली आहे. तर आता मला बटाटे भजी बनवून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही म्हणताल इकडे अशी का आहेत, तर सकाळी मुलांच्या शाळेमध्ये काहीतरी प्रोग्राम होता, तर मुलं म्हटली की भजी बनवून दे. तर आता त्याच कढईमध्ये मी आता भजी बनवून घेणार आहे. तर मी सकाळी भजी बनवले असल्यामुळं मी आता थोडेच बनवणार आहे, कारण की जास्त उन्हाळ्यामध्ये तेलकट पण नाही खाऊ वाटत. आता पहिले पापड फ्राय करून घेते. तर हे पापड मी घरीच बनवले आहेत, ह्याची रेसिपी पण आहे. खरंच खूप छान झालेत पापड हे. कुरडया पण मी घरीच बनवले आहेत, पहिल्यांदाच बनवल्यात, तरी पण बघा किती छान झालेत. ह्याची पण रेसिपी आहे, ह्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. पहिल्यांदाच बनवलेत पण खूप छान झालेत मी. आता आपले पापड तळून झालेत, आता आपण भजी बनवायला घेऊया. आता मी बटाटे भजी करून घेते. आता आपले भजी पण फ्राय झालेत. अशा पद्धतीने सर्व भजी आता मी करून घेते. आता आपले भजी बनवून झालेत, आता मी चपात्या करून घेते. तर आता आपण थाली बनवायला घेऊया. तर इथे घेतले मी हे आलू मटरची भाजी, ही आहे रस. आता ही भात घेते, आता आलूची भाजी घालून घेते, भजी ठेवून घेते आणि हे पापड आहेत. तर भातावर थोडं तूप घालून घेते. तर आपली बिना कांदा आणि लसूणची थाली बनवलेली आहे मी, तर आणि एका तासामध्ये बनवलेली आहे. आणि आज स्वामी समर्थ महाराजांचा हे पण आहे, पुण्यतिथी पण आहे, तर म्हणलं त्यांच्यासाठी आज थाली बनवावी आपण हे. तर तुम्हाला कशी वाटली थाली नक्की कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.